पण उद्या आपल्यातलाच कोणीतरी उठून भाजपत जाणार आहे का काय? म्हणजे उद्या शरद पवारांनी मोदीला पाठिंबा दिला तर काय होईल? मग उद्धव परत जातील का यांच्याकडे? मग काँग्रेसमधले काही जातील का? अशोक चव्हाण गेले तसे, अशी सगळ्यांना भीती आहे. एस्पेशली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी खूप मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला, कारण अभिजात मराठीसाठी त्यांनी आवाज उठवला आणि मोदींनी अभिजातचा दर्जा जाहीर केला होता. त्याचं क्रेडिट राज ठाकरेंना दिलं गेलं होतं. पण त्यांचे सगळे व्हिडिओ पाहिलेत जनतेने आणि त्यांना मुख्यमंत्री आणि तत्कालीन प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी समज दिली होती. मग जर त्यांचा विपर्यास केला तर समज का दिली मुख्यमंत्र्यांनी, हा प्रश्न येतो. असं घडलेली उदाहरणं आहेत, नावानिशी मी सांगू शकतो. कारण असं की काँग्रेसमध्ये बळी तो कानपिळी किंवा डार्विनियन रूल आहे, सर्व्हायव्हल ऑफ the fittest. ताकद दाखवा आणि या परत, काय प्रॉब्लेम नाही, पक्षाच्या बाहेर जातील परत येतील.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात MMC news नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन एपिसोडमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू झालंय, 30 जूनपासून सुरू झालंय, त्याचा एक आठवडा पूर्ण झालेला आहे. या अधिवेशनाच्या मध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्याची वैशिष्ट्य काय होती त्याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. त्यासोबतच दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मुद्द्यावरती चा परिणाम जो आहे तो त्यांच्या विजयी मेळाव्यामध्ये होतो आहे शनिवारी 5 तारखेला, म्हणजे उद्याच्या दिवशी. आणि मग हे सगळं होत असताना मग ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा कशा पद्धतीने होणार आहे, त्याच्या मागची नेमके काय अर्थ निघणार आहेत, त्याच्यामध्ये कोण कधी भाषण करणार आहे आणि कोण नंतर भाषण करणार आहे, हा देखील मुद्दा तेवढा चर्चेचा असणार आहे. आणि याचा परिणाम भविष्यात जाऊन मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ते एकत्र येण्यावरती होणार आहे का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा पाहणार होतो आपण विधिमंडळाचा जो आठवडा संपला, या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये किंवा पहिल्या आठवड्यामध्ये साधारणपणे ज्या काही घडामोडी झाल्या त्या पाहणार आहोत. आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं आहे, आठवडा संपलेला आहे. जो काय सगळा प्रकार घडलेला आहे या सगळ्या प्रकारामध्ये विरोधकांनी आक्रमक होण्याचा काही प्रयत्न केला, ते किती यशस्वी झाले किती अयशस्वी झाले हा नंतरचा मुद्दा. NanaPatole विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले होते, ते एक दिवसाकरता निलंबित झाले. त्याच्यानंतर भाजपाचा जो अध्यक्ष आहे, नवीन प्रदेशाध्यक्ष, तो निवडला गेलेला आहे, तो या सदनाचा सदस्य आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन 57,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या अजितदादांनी म्हणजे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी सभागृहासमोर सादर केलेले आहे. तर एकंदरीत या आठवड्याबद्दल आपल्याला जी काही वैशिष्ट्य आहेत ती काय सांगता येतील?
याच्यामध्ये 2-3 गोष्टी सांगता येतील. त्या मुख्यत्वे असं दिसतंय की सत्ताधारी पक्षाकडे असलेलं बहुमत आहे ते इतकं जास्ती आहे, म्हणजे मी त्याला पाशवी हा शब्द नाही वापरणार, पण बहुमतच इतकं जास्ती आहे या भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे यांची आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी यांच्याकडे, म्हणजे त्यांच्याकडे जवळपास 240 पेक्षा जास्ती आमदार आहेत आणि 230 पेक्षा जास्त आणि 40-45 आमदार या लोकांकडे, विरोधी पक्षांकडे.
एकूण 50 टोटल आहे.
म्हणजे हा एकूण उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी याच्याकडे, मनसेचा आमदारच नाही मला वाटतं यावेळेला. त्यामुळे अपोजिशन खूप वीक आहे आणि त्याचं प्रतिबिंब बजेट अधिवेशनमध्येही पडलं होतं, म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनात, आणि तेच आत्ताही पडताना दिसतंय. म्हणजे ज्या अपोजिशन स्ट्रॉंग असेल तर हाऊस ज्या प्रकारे चालतं त्याच्यापेक्षा खूपच डायल्यूट म्हणता येईल अशा प्रकारे हाऊस चालू आहे. म्हणजे रिच्युअलिस्टिक किंवा उपचार, प्रत्येक अधिवेशनाचा उपचार करावा लागतो, तसं पावसाळी अधिवेशन आहे. मग पावसाळी अधिवेशन म्हणजे काय आणि त्याच्यातलं सप्लिमेंटरी डिमांड तुम्ही म्हणलात पुरवणी मागण्या, म्हणजे बजेट केलं तीन महिन्यापूर्वी आणि 3 महिन्यापूर्वी जो काही आपण खर्चाचा आकडा केला, अंदाज केला, त्याच्यात आणखीन 57,000 कोटींनी खर्च वाढणार आहे असं अर्थमंत्र्यांना वाटतंय. याचा अर्थ सरकारची मॅनेजमेंट काय आहे, फिस्कल मॅनेजमेंट काय आहे हे आपल्याला दिसतं, हे वैशिष्ट्य आहे. आता ते त्याच्यावर तुटून पडणं, त्याच्यावर हल्ले करणं, त्याच्या विरोधात आवाज उठवणं हे विरोधकांचं काम आहे. ते बजेटच्या चर्चेमध्ये ते करतील पुढच्या आठवड्यात 100%, त्यात चर्चा नाही कारण 3च आठवड्याचं अधिवेशन आहे. परंतु या आठवड्यामध्ये पहिल्या दिवशीचं कामकाज तुम्ही म्हणालात 26 मिनिटात संपलं, 11:26ला कामकाज संपलं, कारण त्या दिवशी श्रद्धांजली असते. मधल्या काळात जे लोक निवर्तले, आपल्या आमदार किंवा महाराष्ट्र भूषण जयंत नारळीकर असतील, त्यांना श्रद्धांजली व्हायला गेली इथे. तर हे सगळं लक्षात घेता पहिल्या दिवशी कामकाज कमीच होतं कुठल्याही सेशनमध्ये, तसं ते कमी झालं. पण दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षाचे नवनियुक्त जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, त्यांची अधिकृत निवड व्हायची होती, त्याची कार्यकारिणी, त्यांची प्रदेशाची बैठक होती वरळीला, NSCSला, NSCIला, डोमला, नॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ऑफ इंडियाला.
NSC डोमला
तर तिथं तो कार्यक्रम होता मोठा, त्यामुळे 4चा तो कार्यक्रमाची वेळ दिली होती, 5ला मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात होतं, त्यामुळे तिथे सगळे भाजपचे लोक जाणार हे उघड आहे, म्हणजे आमदार मंत्री सगळे. त्यामुळे सभागृह थोडा वेळ चालू ठेवलं गेलं, पण हे 4 त्यानंतर कोणी नसणार आहेत हे लक्षात घेऊन NanaPatoleंनी 0 आवर म्हणजे 12 वाजता प्रश्नोत्तराचा तास संपल्यावर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं आरडाओरडा सुरू केला आणि कुठलीही प्रोव्होकेशन नसताना, प्रक्षुब्ध होण्याचं कारण नसताना ते सडनली वरती चढले. अध्यक्ष बसतात तिकडे, त्यांनी जाऊन राजदंडाला हात घातला, त्यामुळे सभागृह 10 मिनिटं स्थगित करावं लागलं. आणि ते केल्यानंतर त्यांनी वर जाताना बबनराव लोणीकर जे बोलले होते शेतकऱ्यांच्या बद्दल की मोदी तुमच्या सगळ्यांचे वडील आहेत, शेतकऱ्यांचे बाप आहेत मोदी, आणि त्यांनी तुम्हाला दिलंय DBT मधनं जे काय देतात त्यातनं तुम्ही चपला घालता, बूट घालता किंवा कपडे घालता जे काय, ते लोणीकरांनी नंतर विधानसभेत स्पष्टीकरण दिलं की माझा विपर्यास केला गेला. सगळे नेते बोलतात आणि विपर्यास केला म्हणून माध्यमांवर खापर फोडतात, हे आपल्याला सवयीचं झालंय. पण त्यांचे सगळे व्हिडिओ पाहिलेत जनतेने आणि त्यांना मुख्यमंत्री आणि तत्कालीन प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी समज दिली होती. मग जर त्यांचा विपर्यास केला तर समज का दिली मुख्यमंत्र्यांनी, हा प्रश्न येतो. तर ते बोललेच होते शेतकऱ्यांच्या विरोधात असं वाटतंय आता तरी प्रायमा फॅसी. दुसरं असं की त्या गोष्टीवर मोदींचं नाव घेतल्यामुळे सत्ताधारी पक्ष प्रक्षुब्ध झाला आणि ते वेलमध्ये आले किंवा हौद्यामध्ये आले. त्यामुळे विरोधक घोषणा देतात, सत्ताधारी हौद्यात आलेत म्हणून हाऊस ऍडजस्ट करावं लागलं. पण नंतर ते कामकाज व्यवस्थित झालं आणि मग 4 वाजता 5ला वगैरे जे संपलं तेव्हा सगळे कार्यक्रमाला जाऊ शकले. म्हणजे ही सगळी अपोजिशन आणि सरकारची मिलीभगत होती का हा सगळा गोंधळ? बरं, NanaPatole एक दिवसासाठी निलंबित झाले, ते माजी अध्यक्ष आहेत या सभागृहाचे, त्यांनी राजदंडाला हात का घातला? 4-5 वाजल्यानंतर सगळं माध्यमांमध्ये भाजप आणि रवींद्र चव्हाण येणार आहे, तर माध्यमांमधली स्पेस, टीव्हीमधली, मीडियामधली स्पेस ऑक्युपाय करायचा हा प्रयत्न होता का? का त्यांना वरिष्ठांना दाखवायचं होतं मी काहीतरी इथे करतोय? कारण मुळामध्ये अपोजिशन इतकं वीक आहे की त्यांचा विरोध काही तितकासा होत नाही आणि तो करायला संख्या कमी असेल तर खूप मोठं पाठबळ अभ्यासाचं लागतं, तो करताना हे लोक दिसत नाहीयेत. त्या मानाने भास्कर जाधव मोठ्या प्रमाणावर विरोध करताना दिसत आहेत, कारण ते राज्यमंत्री पार्लमेंटरी अफेअर्सचे राहिलेले आहेत, त्यांना प्रोसिजर कळते, अभ्यास आहे, आमदार म्हणून चांगले आहेत आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे ते अभ्यास करून बोलतात. अनेक विषयावर ते सरकारला तांत्रिक गोष्टीमध्ये पकडायचा ट्राय करतात. दुसरीकडे SudhirMungantiwar जे मागच्या सेशनलाच आपण म्हणालो तो विरोधी पक्षनेत्याची भूमिका बजावतात, आज भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेता व्हायचंय कारण शिवसेना मोठा पक्ष आहे, वडेट्टीवार आधीचे विरोधी पक्षनेते, त्यामुळे ते आरडाओरडा करताना दिसतात. NanaPatole त्यांच्या स्वभावधर्माप्रमाणे अशा काही गोष्टी करताना दिसतात. इतकंच अपोजिशनची ताकद दिसते. बाकी अपोजिशनकडनं जयंत पाटील फार बोलताना दिसत नाहीत या सेशनमध्ये. त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी फार मोठं धारेवर धरलंय असं दिसत नाही, बोलले ते 2-3 विषयांवर, पण असं काही सरकारची फार पंचायत होईल असं त्यांनी बोलताना दिसलेलं नाही. त्याचं कारण असं, अपोजिशनमधल्या अनेकांना कुठेतरी अशी मनामध्ये भीती वाटते की आपण आज बाजूने उभे आहोत, पण उद्या आपल्यातलाच कुणीतरी उठून भाजपत जाणार आहे का काय, म्हणजे उद्या शरद पवारांनी मोदीला पाठिंबा दिला तर काय होईल, मग उद्धव परत जातील का यांच्याकडे, मग काँग्रेसमधले काही जातील का, अशोक चव्हाण गेले तसे, अशी सगळ्यांना भीती आहे. आणि भारतीय जनता पक्षाचं निर्विवाद वर्चस्व आहे, त्यांची संख्या जास्त आहे आणि सरकारचंही बहुमत आहे, याचं प्रतिबिंब या 5 दिवसाच्या कामकाजात स्पष्टपणे उठलेलं दिसलं आपल्याला.
एकंदरीत तुम्ही आता जसं म्हटलं त्याप्रमाणे वरिष्ठांना दाखवण्याकरता बऱ्याच गोष्टी केल्या जातात, तशा भाजपाच्या काही वाचाळवीरांच्यामुळे किंवा एकंदरीतच सरकारमधल्या काही वाचाळवीरांमुळे सरकार काही प्रमाणामध्ये मधल्या काळामध्ये अडचणीत आलं आणि त्याचा परिणाम म्हणून जाहीररित्या पण त्यांना समज येण्यामध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या माहितीमध्ये असं आहे की 2 दिवसापूर्वीच भाजपाच्या सगळ्या आमदारांकरता किंवा एकंदरीतच सगळ्या सदस्यांकरता मुख्यमंत्र्यांनी जेवण भोजन निवासस्थानी जेवण दिलं होतं किंवा रात्रीचं भोजन केलं, चर्चेसाठी बोलवलं आणि त्यावेळेला त्यांना अत्यंत कडक शब्दामध्ये समज दिलेली आहे.
वर्षा बंगल्यावर त्यांच्या निवासस्थानी सगळ्यांना बोलावलं चर्चेसाठी.
आणि ही समज देताना त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की वाचाळवीर गिरी करू नका, विरोधकांना तुम्ही मुद्दे देऊ नका, फुलटॉस देऊ नका आणि हे सगळं करत असताना 3 पक्षांमध्ये देखील जर समन्वय नाहीये हे बाहेर दाखवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जे काय बोलायचंय ते आमच्यापर्यंत बोला, आम्ही 3 नेते मिळून आम्हाला जे काय बोलायचं ते आपसामध्ये चर्चा करून त्या संदर्भामध्ये निर्णय घेऊ, एकंदरीतच भाजपचे जे लोक आहेत, म्हणजे काही कदाचित बबनराव लोणीकर असतील, कदाचित SudhirMungantiwar असतील, हे मंत्रिपद न मिळाल्यामुळे, तसं ते वरिष्ठ आहेत आणि मंत्रिपद न मिळाल्यामुळे कदाचित ते नाराज असतील आणि कदाचित त्या नाराजीमुळे त्यांचा हा सगळा प्रश्न किंवा हे सगळं बोलणं आहे ही किंवा ही सगळं बरळणं ज्याला आपण म्हणू, हे सगळं बाहेर येत असावं असं वाटतं तुम्हाला?
नाही, कुठल्याही पक्षामध्ये जेव्हा स्पर्धा असते आणि स्पर्धेमध्ये काही लोकांना डावललं जातं तेव्हा ते नाराज असतात, हे उघड आहे, ती मानवी स्वभाव आहे. पण आपल्या नाराजीचं प्रदर्शन लोकांसमोर केल्यानंतर किंवा पक्ष पातळीवर न मांडता विधानसभेत मांडलं तर काय परिणाम होतो याचं प्रत्यंतर मला वाटतं यापूर्वी एकनाथ खडशांना आलेलं आहे भारतीय जनता पक्षातल्या, त्याच्यानंतर पंकजा मुंडेंनाही मागच्या 14 ते 19 कार्यकाळात आलेला आहे. मुद्दा असा आहे की इतर कुठल्याही पक्षामध्ये, एस्पेशली काँग्रेसमध्ये अशी उदाहरणं आहेत की एखाद्या नेत्याला पक्षविरोधी कारवाई केल्या म्हणून 6 वर्ष निलंबित केलं आणि तो निलंबनाचा कार्यकाल संपायच्या आत त्याला राज्यपाल नियुक्त आमदार केलं विधान परिषदेचा. असं घडलेली उदाहरणं आहेत, नावानिशी मी सांगू शकतो. कारण असं की काँग्रेसमध्ये बळी तो कानपिळी किंवा डार्विनियन रूल आहे, सर्व्हायव्हल ऑफ the fittest, ताकद दाखवा आणि या परत, काय प्रॉब्लेम नाही, पक्षाच्या बाहेर जातील परत येतील. आता भारतीय जनता पक्षाची काँग्रेस होऊ लागली की काय अशी शंका यावी असं गेल्या काही काळातलं भारतीय जनता पक्षाचं वर्तन आहे. म्हणजे काय तर ते बाहेरचे लोक जेवढे घेतात की ज्याच्यामध्ये दागी मंत्री किंवा ज्यांच्यावर आरोप असलेले लोक आहेत, भुजबळ असतील, AjitPawar असतील, तटकरे असतील, हे सगळे त्यांनी घेतले, हसन मुश्रीफ असतील, हे सगळे त्यांनी घेतलेत आत्ता. त्याच्यानंतर आता सुधाकर बडगुजर नाशिकमधले घेतले, नाशिकमधल्या काही लोकांचा प्रवेश आता थांबला, त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहेत असं कळल्यामुळे. तर अशा अनेक गोष्टी भारतीय जनता पक्षात इन्कमिंग जोरात चालू आहे. ते घेताना एकच त्यांचं पर्पज दिसतंय की एकीकडे काँग्रेसला वीक करायचं, दुसरीकडे शिवसेना उबाठाला वीक करायचं. या भानगडीमध्ये ते अनेक लोकांना पक्षात घेत सुटलेत आणि त्यातनं त्यांची प्रतिमा खराब होतीये. आता तुम्ही जे म्हणाल की जी मेजवानी झाली आणि वाचाळवीरांना त्यांनी सांगितलं, ज्या वेळेला त्यांचा निर्विवाद बहुमत आहे, त्यांची एखादी सत्ता दिसते, इतके आमदार आहेत, 133 वगैरे, त्यावेळेला धोका कोणाकडनं आहे? जसं केंद्रातल्या मोदींना 14ला सत्ता आल्यावर आणि 300 खासदार 19ला आल्यावर जे काही महाराज भगवे वेशधारी ते वाटेल ते बोलायचे आणि त्या वाचाळवीरांकडनं किंवा जे कॉन्स्टिट्यूशनचं नॅरेटिव्ह बदलायचं झालं ते हेगडे किंवा अशा लोकांकडनं झालं, त्या वाचाळवीरांकडनं धोका झाला आणि त्याचा फटका बसला 240 जागा येऊन लोकसभेला. तीच गोष्ट महाराष्ट्रात होऊ नये. आता विधानसभेची निवडणूक नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या वाचाळवीरांचा फटका बसेल हे फडणवीसांना कळतं. म्हणूनच लोणीकर असतील किंवा इतर 4 लोक असे बोलणारे असतील, त्यांना सगळ्यांनाच एकत्रित समज देण्यासाठी त्यांनी ते जेवणाचं आयोजन केलं. जनरली वर्षा बंगल्यावर अशी जेवणं होतात मुख्यमंत्र्यांच्या किंवा पक्षाची एखादी मिटिंग होते नागपूरला, ते सगळे पण RSSच्या केंद्रस्थानी पण जातात नमस्कार करायला, त्या हेडगेवार स्मृतीला अभिवादन करायला. पण त्या सगळ्यातनं एक उजळणी होत असते आणि काही इन्स्ट्रक्शन दिल्या जातात. तसं इथल्या जेवणानंतर एकीकडे वाचाळवीरांनी सरकारला अडचणीत आणू नये आणि बोलताना भान राखावं हे दिलं गेलं. दुसरं काय दिलं गेलं तर आपल्या युतीमध्ये युती धर्म पाळायला अजित पवारांचा पक्ष किंवा एकनाथ शिंदेचा पक्ष यांची सुद्धा कुठे अडचण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करू नका, कारण आपल्याला युती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांना सामोरं जायचंय. या इन्स्ट्रक्शन सार्वकालिक नाहीत. जसं फडणवीसांनी सांगितलं की अजित पवारांसारख्याला पक्षात घेतलं हे सार्वकालिक नाही, हा अपवाद आहे.
हे आत्ताची मजबुरी, आत्ताची राजकारणाची गरज आहे, जिवंत राहण्यासाठी हे केलंय. तसंच आत्ताच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी या इन्स्ट्रक्शन आहेत की आत्ता कुठलीही आगळीक करू नका, वेडवाकडं वक्तव्य करू नका, जेणेकरून भाजप अडचणीत येईल किंवा मित्रपक्ष अडचणीत येतील आणि आपण विरोधकांना कोल्हीत देऊ हातात. एवढ्याच ते इन्स्ट्रक्शन आहे.
बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया आणि शेवटच्या मुद्द्याकडे जाऊया. तो महत्वाचा मुद्दा आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये तो उद्या त्यांचा मेळावा आहे, विजय मेळावा आहे.
उद्या सकाळीच विजयी मेळावा.
खरं तर त्यांनी मोर्चा आयोजित केलेला होता मराठीच्या विषयावरून आणि मराठी भाषेकरता आम्ही एकत्र येतो असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. अनेक स्पेक्युलेशन आहेत या संदर्भामध्ये, अनेक विचार तर्कवितर्क मांडले जातात. निवडणुकीनंतरही हे एकत्र राहतील का की राहणार नाहीत, नेमकं कोण राहिले तर कुठच्या अटीवरती राहतील आणि नेमकं ह्याच्यातलं श्रेष्ठ कोण असेल किंवा ह्याच्यातला नेता कोण असेल, असे अनेक तर्कवितर्क आहेत. परंतु उद्याचा जो विजयी मेळावा आहे, या विजयी मेळाव्याला आपण कुठच्या दृष्टीने पाहायला हवं?
दोन गोष्टी आहेत की एकतर सरकारने विरोधकांना एक फुलटॉस दिला की पहिलीपासनं हिंदीची सक्ती करून, बरं त्रिभाषा सूत्राचा आधार घेतल्याचं सांगितलं. त्रिभाषा सूत्र पूर्वीपासनं आहे अंमलात, पण हिंदी कंपल्सरी पहिलीला केलेली नव्हती. आपणही शिकलो, म्हणजे मी आज 60 वयाचा आहे आणि पाचवीमध्ये आम्हाला हिंदी इंट्रोड्यूस झालं होतं, इंग्रजी पाचवीत इंट्रोड्यूस झालं होतं. मग रामकृष्ण मोऱ्यांनी म्हणजे राज्य शासनाने ते मंत्री असताना शालेय शिक्षणाचे पहिलीपासून इंग्रजीचा अट्टास धरला आणि पॉलिसी आणली तशी आणि धोरण केलं. तर त्यातनं काही इंग्रजी वाढलं पाहिजे, त्यातनं जागतिक स्पर्धेत आपण टिकलं पाहिजे, हा त्यांचा हेतू होता वगैरे वगैरे. त्याच्यावरही टीका झाली, त्यातनं खूप आंदोलनं उभी राहिली, पण तो निर्णय रामकृष्ण मोऱ्यांनी रेटून नेला, त्याच्यामागे त्यांचं वक्तृत्व हेही कारणीभूत होतं आणि सरकारची मेजॉरिटी. त्याचबरोबर आत्ता हिंदीची सक्ती केली खरी, पण जितक्या मोठ्या प्रमाणात त्याला विरोध झाला, माध्यमांमधनं विरोध झाला, तज्ज्ञांकडनं विरोध झाला, विरोधी पक्षांकडनं विरोध झाला आणि एस्पेशली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी खूप मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला, कारण अभिजात मराठीसाठी त्यांनी आवाज उठवला आणि मोदींनी अभिजातचा दर्जा जाहीर केला होता, त्याचं क्रेडिट राज ठाकरेंना दिलं गेलं होतं. बरं, राज ठाकरेंचा पक्ष म्हणजे आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा प्लँक मराठी माणूस हा आहे, पहिली गोष्ट. बाळासाहेबांनी सुद्धा ज्यावेळेला पक्ष स्थापन केलं होतं त्या नेवटी लोकांना हित हे लक्षात घेऊन गोष्टी केल्या होत्या, रोजगाराच्या केल्या होत्या, लुंगी हटाव केलं होतं. या सगळ्या गोष्टींमध्ये मराठी भाषेचा अभिमान होताच, पण मराठीचा मुद्दा राज ठाकरेंनी जोरकसपणे घेतला असं स्पष्ट दिसतंय. उद्धव ठाकरेंना तो मुद्दा घ्यावाच लागला, त्यांनी काम केलंय, पण राज ठाकरेंना जास्ती त्याचं क्रेडिट मिळताना आत्ता तरी दिसतंय. आता प्रश्न असा आहे की ते दोघं वेगळे झाले. सोशल मीडियावर आपण पोस्ट पाहिली की महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येतोय, मग वेगळे कोणासाठी झाला होता हा प्रश्न आहे. ठीक आहे, त्यांच्या त्यांच्या राजकीय कारणांसाठी झाले आणि अहंकारापोटी झाले, आणि आज त्यांच्या अहंकाराचाच मुद्दा प्रमुख आहे की उद्या मेळाव्याला एकत्र आले आणि एका व्यासपीठावर आल्यावर शेवटी कोण भाषण करणार, की आपल्यातल्या काही वाहिन्यांनी, काही आपल्यासारख्याच केबल नेटवर्क्सनी किंवा वेबसाईट्सनी हे प्रश्न मांडले की जो शेवटचा भाषण करेल तो मोठा नेता. मग आता व्हाया मीडिया काय निघू शकतो, तर हे दोघंही भाऊ त्यांचं एकत्र आहोत हे सांगणारे टीझर दोन्ही पक्षांनी आता जारी केलेले आहेत. याचा अर्थ उद्याच्या मेळाव्याला ते एकत्र असणार हे निश्चित. मग उद्या तो तणाव टाळण्यासाठी शेवटी दादू का सदू हे कळणार नाही, त्यामुळे ते दोघंही आधी किंवा नंतर असं भाषण होणार नाही. सगळ्यात शेवटचं भाषण एखाद्या तज्ञाचं ठेवतील असं मला वाटतं.
आणि <coughs> त्याही पलीकडे जाऊन तज्ज्ञ किंवा एखादा समाजातला मोठा माणूस, त्याचं भाषण झालं म्हणजे हा वाद येणार नाही मोठा कोण. त्याही पलीकडे हायरार्कीली पाहिलं तर उद्धव ठाकरे मोठे आहेत कारण ते सत्तेत आलेले आहेत, पक्ष जास्ती मोठा आहे, ते मुख्यमंत्री होते पदानी, त्यामुळे कदाचित ते एक्सप्लेन करतही त्यांना शेवटचं भाषण करायची संधी दिली जाऊ शकते, सांगता येत नाही.
मुख्यमंत्री होते ते, मुख्यमंत्री.
मग राज ठाकरे आहेत, त्यांना मोठ्या मनाने उद्धव ठाकरेंनी दिली तर संधी, माहीत नाही आपल्याला. हे सगळं गुलदस्त्यात आहे, हे सगळं उद्या ओपन होणार आहे. पण त्याच्यावरनं घाईघाईने निष्कर्ष काढणं योग्य नाही की राज ठाकरे यांनी आधी भाषण केलं म्हणजे ते नमले किंवा उद्धव ठाकरेंनी आधी केलं म्हणजे ते नमले, असा काही निष्कर्ष काढणे खूप घाईचं होईल असं मला वाटतं. आणि त्यांची युती म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांना किंवा मुंबई महापालिकेत होईल का, का ते वेगळे लढतील, हेही आत्ता सांगणं अवघड आहे. पण जे राजकारण आपण इथे कव्हर करतो, राजकीय रिपोर्टिंग करतो, त्यावरनं मला असं वाटत नाही की राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या बरोबर जातील. कारण त्याचा एक इमिजिएट धोका असा आहे की राज ठाकरेंना जर बरोबर घेतलं उद्धव ठाकरेंनी तर काँग्रेस त्यांच्याबरोबर लढायला कदाचित तितकीशी खुश नसेल, कारण त्यांची उत्तर भारतीय वोट बँक आहे ती थोडी काही प्रमाणात विचलित होते राज ठाकरे आले की, कारण राज ठाकरे आणि बिहारी मुलांची रेल्वे भरतीचा इन्सिडन्स, भाजप आणि काँग्रेस हे राष्ट्रीय पक्ष आहेत आणि त्यांना ओपनली राज ठाकरेंना बरोबर घेता येत नाही अलायन्स करून, ही त्यांची अडचण आहे, कारण ते राष्ट्रीय पक्ष आहेत.
तीच परिस्थिती भाजपची पण आहे.
शरद पवार काय, उद्धव ठाकरे काय, हे प्रादेशिक आणि स्थानिक पक्ष आहेत, ते राज ठाकरेंशी युती करू शकतात उद्या. तरीही शरद पवारांची जी सेक्युलर भूमिका आहे ती काय डायल्यूट झाली नाही का उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करून झाली आहे ना, पण तशी चर्चा केली जात नाही, हे शरद पवारांचं यश आहे. तशी चर्चा माध्यमात देखील होत नाही मोठ्या प्रमाणात, हे त्यांचं यश आहे. तीच गोष्ट आत्ता आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले समजा, तरी सुद्धा काँग्रेस त्यांच्याबरोबर कितपत मोठ्या मनाने येईल याची मला शंका वाटते. आणि तो नंतरचा प्रश्न आहे. म्हणजे एक इंग्रजीत जे म्हणतात ना की आम्ही ब्रिजपाशी आल्यावर ब्रिज पार करायचा विचार करू, तसं हे टू अर्ली आहे. त्यामुळे उद्याचा विजयी मेळावा आपण बघूया, त्यात काय होतंय बघूया, त्यातली वक्तव्य बघूया आणि त्याचे पडसाद आणि परिणाम किती टिकतात हे बघूया. कारण आपल्याला याची चर्चा निवडणुका येतील तेव्हा करायचीच आहे. ते घोडा मैदान जवळच आहे, तसं घोडा मैदान 3-4 महिने लांब आहे, तेव्हा आपण ते बघूया.
निश्चितपणे. मंडळी, एकंदरीतच आपल्याला संपूर्ण अधिवेशनाच्या काळामधला जो पहिला आठवडा गेलेला आहे, ह्या पहिल्या आठवड्यामध्ये काय झालं आहे याचा आपण आढावा घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येण्याची जी चर्चा होती त्याला काहीसा पूर्णविराम मिळालेला असला तरी ते कायमस्वरूपी एकत्र राहतील की नाही हे आपल्याला पाहावं लागेल, कारण त्याच्याकरता काही काळ जावा लागणार आहे. आणि निश्चितपणे त्याचे फायदे तोटे हे दोन्ही पाहिल्यानंतर ते दोघंही निर्णय घेतील. कदाचित त्या दोघांच्या पलीकडचे पण काही निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला करायचा आहे किंवा या सगळ्यावरती आपण लक्ष ठेवून असणार आहोत. आणि त्यामुळे तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की कळवा. आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.